उरण येथे पंचायत समिती आणि पोलीस ठाण्याच्या अंतर्गत भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 2023 आणि भारतीय साक्ष अधिनियम 2023 याविषयी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेचे आयोजन मुख्यमंत्री यांच्या आदेशानुसार राज्यभरात राबवल्या जाणाऱ्या मार्गदर्शन उपक्रमाचा एक भाग म्हणून करण्यात आले. कार्यशाळेसाठी तालुक्यातील सर्व शाळांचे शिक्षक आणि पत्रकार उपस्थित होते. उरण पोर्ट विभागाचे उपायुक्त विशाल नेहुल, सरकारी वकील प्रदीप देशमाने, गट शिक्षणाधिकारी प्रियांका पाटील आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र मिसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा संपन्न झाली. भोईर्स गार्डन येथे झालेल्या या कार्यशाळेत भारतीय न्यायसंहितेतील नवीन बदलांविषयी माहिती देण्यात आली. कायद्याचे पालन विद्यार्थ्यांमध्ये लहानपणापासूनच रुजावे यासाठी शालेय शिक्षकांना विशेष मार्गदर्शन करण्यात आले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Navrajya चॅनलला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन.